एग एग विठाबाई माझे पंढरीची आई असा घोष करत, असं विठ्ठलाला आळवत ही सगळी वैष्णवांची मांदियाळी पंढरीला निघालेली आहे. वारीचा अर्धा टप्पा पूर्ण झाली आहे. आता सगळ्यांना ओढ लागली आहे ते विठ्ठलाच्या भेटीची. एकदा केव्हा विठ्ठलाला भेटू आणि केव्हा नको असं या सगळ्या वारकऱ्यांना झालेलं आहे. आपल्यासोबत काही माऊली आहेत, आपण त्यांच्याशी बोलणार आहोत आणि विठ्ठल भेटीची त्यांची जी आस आहे ती विचारणार आहोत त्यांना. माऊली, आता अर्धा टप्पा आपण पार केलाय, आता आपल्याला ओढ लागली आहे ते विठ्ठलाची.
विठ्ठलाची.
काय तुम्हाला वाटतंय, भेटायचं आहे तुम्हाला आता विठ्ठल?
हो, आम्हाला विठ्ठलाला भेटायचं आहे आणि कधी जाऊन दर्शनाची दर्शन होईल असे मनापासून अंतकरणापासून विठ्ठलाच्या भेटीची ओढ लागली आहे. ज्ञानेश्वर महाराज, मुक्ताबाई यांचा जप करत करत आम्ही पंढरीची वाट अर्धा टप्पा पूर्ण केलेला आहे.
आम्हाला पण पंढरपूरच्या विठ्ठलापाशी कधी जाऊन त्यांच्या पायाचं दर्शन घेतो अशी आम्हाला ओढ लागलेली. वाटेने का काटे कुठे जरी आम्हाला टोचले तरी आम्हाला विठ्ठलाच्या पुढं काहीच जाणवत नाही.
माऊली,
आम्हाला सुद्धा विठ्ठलाची कधी भेट घ्यावी अशी झाली, चित्ती नाही असं पांडुरंग त्याचा दास, आयशा संताची या घरी न सांगता काम करी.
माऊली, मला तेवढे दुःख नाही, गुडघे एवढे घरी उठू देत नाही बसणार, पण मी माऊलीच्या आशेने निघाले, माऊलीवर चालते तरी मी पण पांडुरंग का भेटते, माऊली कधी भेटते ह्या हे असं म्हणत म्हणत दुखणं मागं सारून चलत राहते मी माऊलीच्या वाटानं.
माऊली, विठ्ठलाला आता भेटायचंय आता.
बोला ना माऊली, आम्ही आता तुमच्यासाठी एवढं जीवाला हे करून येतो, पण आम्हाला तुम्ही गेल्या गेल्या एवढीच भेट दिली पाहिजे की आमचं तेवढं जीव समाधान.
मुक्ता भावाईच्या भावाला भेटण्याची ओढ या वारकऱ्यांना लागलेली आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट गणेश काळेसह Ajay Kautikwar, I B N Lokmat, Sadashivnagar.